शिरपूर तालुक्यातील महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्था शिरपूरतर्फे राजपूत समाजातील तरुण मुलामुलींसाठी संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. आज आपण प्रत्येक समाजात पाहतो की तरुण मुलं अल्पवयातच व्यसनाधीन होत चालले आहेत. मुलामुलींचे घटस्फोटाचे वाढते प्रमाण ही चिंतेची बाब आहे. याला आळा बसावा. तरुणांना योग्य संस्कार व्हावेत, ते पुढे समाजात मोठे व्हावेत, यासाठी महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्था शिरपूरतर्फे समाजातील युवक युवतींसाठी संस्कार शिबिराचे आयोजन करीत आहेत. नाताळनिमित्त सर्वांना सुट्टी असते, त्यामुळे दिनांक पंचवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांपासून स्वर्गीय इंद्रसिंह जी राजपूत मेमोरियल हॉल, राजपूत भवन, शिरपूर येथे क्षत्रिय युवा संस्कार शिबिर आयोजित केले आहे. या कार्यक्रमात श्री रामराज्य मिशनचे राष्ट्रीय अध्यक्ष राजश्री कुंवर श्री राजेंद्र सिंहजी नरुका, मथुरा येथील श्रीकृष्ण जन्मभूमी आंदोलनाचे मुख्य पक्षकार व सुप्रसिद्ध कथावाचक परमपूज्य कौशल किशोर ठाकूरजी महाराज मार्गदर्शन करणार आहेत. संस्कार शिबिराचे अध्यक्ष उद्योगपती श्री भूपेशभाई पटेल, प्रमुख पाहुणे म्हणून आमदार श्री काशीरामदादा पावरा, अस्तित्व फाउंडेशनच्या चेअरमन कुमारी द्वेता दिदी भूपेशभाई पटेल, सुरत सुरत येथील साईधारा ग्रुपचे युवा उद्योजक रवींद्रसिंग राजपूत, रवी शेठ उपस्थित राहणार आहेत. शिरपूर तालुक्यातील समाज बांधवांनी व युवक युवतींनी या संस्कार शिबिरास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन महाराणा प्रताप क्षत्रिय राजपूत समाज संस्था शिरपूरचे अध्यक्ष श्री संग्रामसिंग राजपूत, उपाध्यक्ष श्री योगेंद्रसिंह सिसोदिया, व्यवस्थापक श्री प्रवीणसिंग राजपूत व संस्थेच्या विश्वस्त मंडळाने केले आहे.